मी असं केलं की ते आंदोलन कोणाचं पैसे मान सांगा प्रधानमंत्री मुद्रा लोन मिळाले कोणाला सांगा वर करा गोष्टी करत होतो आणि म्हणून मी या ठिकाणी टाकतो माननीय उद्धवजी ठाकरे ठाकरे साहेबांच्या सोबतच आपण राहू त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व बोलू आणि जबरदस्तपणे आपण जी पहिली ताकद होती आपली संभाजी हे हा घर मानवी बाळासाहेबांचा आहे शिवसेना प्रमुख आमच्या दर आहे अनेक जण येता काय कस काय चाललंय बा तुम्ही हा घर कोणाचा आहे आणि हा घर शिवसेना प्रमुखांचा आहे आता माननीय उद्धवजींचा आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की तुम्हाला सर्वांना सांगतो ताकद आता उडी करू मामा सगळे तो अनेक तिथे बसला या भागात तुम्ही काय केलं होतं लहानपणी आता तसं आपल्याला करावं लागेल तर घेणे आगोपर ऐकला मी पोलिसांना अधिकारी सांगेन तुम्ही जर मंत्र्यांचा ऐकायला लागले तर त्यांचे इतके कपडे असतात त्या ठिकाणी तुम्ही काहीच करत नाही मग आम्हाला कोणतं तरी जावं आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळेला बोलता माननीय उद्धवजींनी आपल्या इथे खूप मदत केली मान्य आदित्यजी ठाकरे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये शंभर कोटी रुपये दिले आता हे त्याचा वापर हे स्वतः करू लागले मी या ठिकाणी सांगेल की स्वतः पैसा साहेबांचा सा, साहेबांनी दिलेला आदित्य साहेबांनी दिलेला आणि ते मजा मारायला लागले ते म्हणताना नाही आम्ही आणला आणि म्हणून पदाधिकाऱ्यांना घाबरायचं नाही आपण शिवसेना प्रमुखांचे सैनिक आहे जबरदस्तपणे त्या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचं आहे त्यासाठी तयार राहा एवढीच विनंती करतो आपल्या सर्वांना शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र करतो बहात्तरव्या मजल्यावर जाऊन बसला तुम्हाला अरे कोणामुळे तुम्ही त्या ठिकाणी मोठे झालात पण तुम्ही हे सगळं करता अरे या ठिकाणी सांगायचं पोलिसांना सुद्धा तुम्ही त्या भुमऱ्याचं ऐकून या ठिकाणी आम्हाला बाहेर सभा नाही होती आज या ठिकाणी तुम्ही सभा करता कोण पालकमंत्री मी पण पालकमंत्री होतो जिल्ह्याचा सगळ्या मदत केलेली आहे पण तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी जर ऐकत असेल तर पहा माननीय उद्धवजी आहे इथे काही दिवसानंतर उद्योगी मुख्यमंत्री बनणार आम्ही सगळे सत्ताधारी होत आज तुमचा काय करू आम्ही आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो इतक्या आज माननीय उद्योजींनी आपल्या शहरासाठी काय नाही केले आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त भाषण न करता फक्त लक्षात ठेवा मित्रांनो की या लोकांचा कसा समाचार घ्यायचा तो इम्त जलील त्याने काय केलं असेल त्यांनी ते एका बँकेचा आदर्श बँकेचा घोटाळा काढला आणि मोठे मोठे आंदोलन केलं ते कोणासाठी काढलं मामा आपण सगळे कागद रुपये कागद घेऊन त्या ठिकाणी विभागीय आयुक्तला सीबीआय दिले त्याच्यानंतर इन्क्वायरी सुरू झाली त्याच्यानंतर मुख्यमंत्र्याकडे काही लोक आले मुख्यमंत्र्यांनी आम्ही जे तेच ते बोलले जे काही होते ते अमाऊंट जे होता तो अमाऊंट सुद्धा त्या ठिकाणी कोणी को घ्यायलाच त्या काय करणार पण या ठिकाणी तो येऊन करतो त्याचा इतर जलित झाले जो भ्रष्टाचारी माणूस आहे संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठे गेलं तर नाहीच दारूचे धंदे दारूवाल्याकडे पैसे बुटकावल्यांकडं पैसे हे सगळे प्रकार त्याचे आणि म्हणून आता आता या बँकेवाल्यांना फसवायचं कारण या बँकेमध्ये सगळ्यात जास्त पैसा पणायचा असेल तर इथे जिल्ह्याच्या माणसांचा आहे ते त्याचे मित्र आहे म्हणून सांगला हिंदूंच्या मी हिंदूंना सांगतो तुम्ही रडू नका आम्ही तुमच्यासाठी आहोत पण तुम्ही त्या ठिकाणी हे म्हणता की तुमच्या जलेलीकडे तुम्ही का नाही आम्ही जे केलं ते तुमच्या जलेली पण नाही केलं आम्ही सगळी इन्क्वायरी करते आणि म्हणून या ठिकाणी एक दुसरा एक चौथा बंजूणी बघितलं आज या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्रात एक मोठं चैतन्य निर्माण केलं मान्य होतोजींनी आणि सगळीकडे भाषण सुरू झालेली लोकांची जनसंवाद सुरू झाला की काय काय आज महाराष्ट्राची परिस्थिती खूप मोठी लावून आहे आणि ते धावून त्या ठिकाणी प्रत्यक्ष रूपामध्ये त्या ठिकाणी जे काही चाललंय महाराष्ट्रामध्ये खून बाकी काय काय साहेब बोलतील पुढे सगळे पक्ष फोडण्याचं ता काम त्यांना चालू हे अशा पक्ष फोडणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आपण सरळ केलं पाहिजे म्हणूनच मी या ठिकाणी सांगतो पक्ष फोडण्यामध्ये त्या ठिकाणी आज शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपला सामान्य कार्यकर्त्यांना मोठं केलं मोठ्या पदावर घडलं अनेकांना घेतलं अनेकांना त्या ठिकाणी खूप मोठ्या संधी दिल्या पण ज्यांना संधी दिली त्यांनी गद्दारी केली त्यातल्या गद्दार एक नंबरचा गद्दार असेल तर ता त्या ठिकाणी शिंदे दुसरा जर असेल तर ता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं आलेले आणि सगळे दोघांनी मिळून सगळे आपला पक्ष फोडला तरी मान्य उद्धवजी डगमगले नाही आम्ही सर्व एकृष्ट साहेब तुमच्या पाठीशी आहे संपूर्णपणे त्या ठिकाणी जोरदारपणे त्या ठिकाणी आम्ही सपोर्ट करतोय आणि बदलाई घेण्याचं राजकारण त्या ठिकाणी आमचं नाही त्यांचं आहे पण त्यांना सरळ करावं लागेल आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं इतके झाले तुम्हाला एक सांगतो मी एकशे सहा दिवस त्या ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेते त्यांना तुम्ही आत्मने ठेवला पण सतराशे सतराशे पानाचं निवेदन त्या ईडीला आणि बाकी सगळ्या त्या ठिकाणी ईडी असेल बाकी सगळ्या गोष्टी असेल त्यांना निवेदन दिल्यानंतर सुद्धा या लोकांनी त्या काही केलं नाही आणि म्हणून मला सांगायचं की सतराशे हा रिपोर्ट त्या ठिकाणी ईडीला सपोर्ट केलेला आहे आज फक्त काही नसताना ईडी तुम्ही त्या ठिकाणी संजय राऊत साहेबांच्यावर टाकता पण इतकं त्या ठिकाणी देऊन सुद्धा भारतीय जनता

बाराशे तेराशे दारूवी दुकान उघडले बा बारा तेरा हजार नारवी दुकान उघडले चार दिवसापूर्वी गन्नापूर चालू के कशा दारू दारू, ना ना दारू ले ले दे पाच लोकांना मतदार एका ठिकाणी मी काय ते काय केलं भेटलं काय केलं हिंदूंचा प्रचार केला मंदिर बांधले बाकी सर्व धर्मियांना मदत केली त्या ठिकाणी सत्य केले इथे काम केलं गारवी दुकानं दुकान उघड लोकांना काय कर तुला त्या ठिकाणी भलं होणार नाही आणि मग या सगळ्या गोष्टी मला सांगायचं